स्वर्गीय PN Patil यांच्या विचारांचा वारसा जपत कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठीच राहूल आणि राजेश पाटील राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करतायत. त्यांच्या प्रवेशामुळे भोगावती कारखान्याच्या विकासाला चालना मिळणार असून करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत 25 ऑगस्टला 25,000 कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी पक्षप्रवेश होणार आहे, अशी माहिती भोगावती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. काँग्रेसचे निष्ठावंत नेते स्वर्गीय PN Patil यांचे चिरंजीव राहूल आणि राजेश पाटील हे 25,000 कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी अजितदादा गटात 25 ऑगस्टला प्रवेश करणार आहेत. करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथं पक्षप्रवेश होणार आहे. या अनुषंगानं भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं कारखाना कार्यस्थळावर पत्रकार बैठक घेण्यात आली. पत्रकार बैठकीसाठी राधानगरी आणि करवीर तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राहुल पाटील यांचा निसटता पराभव झाला. या पाठीमागे अनेक कारणं असून भोगावती कारखाना हा राष्ट्रवादी प्रवेशामागचा एक घटक आहे. तसंच दोन बंधूंनी घेतलेला निर्णय सर्व कार्यकर्त्यांच्या हिताचाच असून या गटातील दूर गेलेले कार्यकर्तेही भविष्यात राष्ट्रवादीच्या प्रवाहामध्ये सहभागी होतील. 25 ऑगस्टला होणाऱ्या पक्षप्रवेशासाठी राधानगरी आणि करवीर भोगावती कार्यक्षेत्रातील सभासद कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी पाटील यांनी केलं. पत्रकार परिषदेला श्रीपतराव दादा बँकेचे चेअरमन राजेश पाटील, गोकुळ दूध संघाचे माजी संचालक PD Dhundre, कारखान्याचे संचालक, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.